रोहा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील मौजे बेलवाडी गावच्या जंगल भागात सुरू असलेल्या अवैध गावठी हातभट्टीचा भांडाफोड करत पोलिसांनी मोठ्या प्रमाणात रसायनं आणि तयार दारू नष्ट करत दोन संशयितांना ताब्यात घेतलं. पोलीस निरीक्षक मारुती पाटील यांना मिळालेल्या खात्रीशीर माहितीच्या आधारे पोलीस स्टाफ आणि दोन पंचांसह मौजे बेलवाडी येथे धाड टाकण्यात आली. गावापासून सुमारे सातशे मीटर अंतरावर असलेल्या ओहोळाजवळ एका लाकडी झोपडीत अवैधरित्या गावठी हातभट्टीद्वारे दारू तयार केली जात असल्याचं उघडकीस आलं. छाप्यात खालील मुद्देमाल आढळून आला. सोळा हजार लिटर रसायन अंदाजे एक लाख बारा हजार रुपये किमतीचे, वीस लिटर तयार दारू दोन हजार रुपये किमतीची, दारू तयार करण्यासाठी लागणारे साहित्य, लाकडे, भांडी, सा प्लास्टिक आणि लोखंडी पिंप. सदर रसायनाचे काही नमुने रासायनिक विश्लेषणासाठी पंचांच्या उपस्थितीत जप्त करण्यात आले. बाकी सर्व नाशवंत आणि अवजड साहित्य घटनास्थळीच फोडून नष्ट करण्यात आलं. यावेळी दोन संशयित सुनील हरिश्चंद्र होगाडे वय पंचवीस, गणेश रामचंद्र होगाडे वय चोवीस, दोघे राहणार बेलवाडी हे घटनास्थळी मिळून आले. त्यांच्यावरती पुढील कायदेशीर कारवाई करण्यात येत आहे. ही कारवाई माननीय पोलीस अधीक्षक सौ आंचल दलाल, अपर पोलीस अधीक्षक श्री अभिजित शिवथरे आणि डीवायएसपी प्रसाद गोकुळे रोहा यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. कारवाईत पोलीस निरीक्षक पाटील, police he- head constable Sakpal, police head constable Shirtar, महिला police head constable Riya Jadhav, police शिपाई चाळेकर, पोलीस शिपाई ढेरे, पोलीस शिपाई सूरज भोईर, पोलीस शिपाई गाडेकर आणि महिला पोलीस शिपाई भांड यांनी सहभाग घेतला.